सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 18वा 1632 ते 1680. बोला संजयो म्हणे जिये रैरांचे मी नेणे परी आयुष्य तेथे जिणे हे पुढे की गा. चंद्रू तेथे चंद्रिका शंभू तेथे अंबिका संत तेथे विवेका सणे कीजी. रावो तेथे कटक सौजन्य तेथे सोयरिक वन्ही तेथे दाहक सामर्थ्य की. दया तेथे धर्मू धर्मू तेथे सुखागमू सुखी पुरुषोत्तमू असे जैसा. वसंत तेथ वने वन तेथे सुमने सुमनिया पालिंगने सारंगाची. गुरु तेथ ज्ञान ज्ञानी आत्मदर्शन दर्शनी समाधान आधी जैसे. भाग्य तेथ विलासू सुख तेथ उल्हासू हे असो तेथ प्रकाशू सूर्य जेथे. तैसे सकल पुरुषार्थ जेणे स्वामी का सनाथ तो श्रीकृष्ण रावो जेथ तेथ लक्ष्मी. आणि आपुले निकांतेसी ते जगदंबा जयापाशी आणि वाधिकी काय दासी नवती तया ते. कृष्ण विजय स्वरूप निजांगे तो राहिला से जेणे भागे ते जयो लागवे घे तेथेची आहे. विजयो नामे अर्जुन विख्यातू विजय स्वरूप श्रीकृष्णनाथू श्रेयसी विजय निश्चितू तेथेची असे. तयाची ये देशीच्या झाडी कल्पतरू ते होडी न जिणावे काय वडी माय बापे असता. ते पाषाणही आघवे चिंतारतुने का नोहावे तिये भूमिके कान यावे सुवर्ण तत्व. तयाची या गावीची या नदी अमृते वहावी या नवल काई राया विचारी पा. तयाचे बिसाट शब्द सुखे म्हणो येती वेद सदेह सच्चिदानंद का न व्हावे ते. पै स्वर्गापवर्ग दोन्ही ये पदे जयाधिनी तो श्रीकृष्ण बाप जननी कमळा जया. म्हणोनी जिया बाही उभा तो लक्ष्मीचा वल्लभा तेथे सर्व सिद्धी स्वयंभा एरमी नेणे. आणि समुद्राचा मेघू उपयोगे तयाहुनी चांगू तैसा पार्थ्या आणि लागू आहे ते. कनकत्व दीक्षागरू लोहा परिसोय किरू परी जगा पोसिता व्यवहारू तेची जाणे. एथ गुरुत्वाय तसे उणे ऐसे झणे कोणी म्हणे वन्ही प्रकाश दीपपणे प्रकाशी आपुला.
तैसा देवाची या शक्ती पार्थू देवासीची बहुती, परिमाने ये स्तुती गौरव असे. आणि पुत्रे मी सर्व गुणी जिणावा हे बापा शिराणी, तरी ते शारंगपाणी फळाली. किंबहुना ऐसा नृपा पार्थू झालासे कृष्ण कृपा, तुझयाकडे साक्षेपा रीती आहे. तोची का विजयासी ठावो, येथ तुझ कोण संदेहो, तेथ न ये तरी वावो विजयेची होय. म्हणोनी जेथ श्री तेथ श्रीमंतू, तेथ तो पंडूचा सुतू, तेथ विजय समस्तू अभ्युदयो तेथ. जरी व्यासाचे निसाचे गिरे मन तुमचे, तरी या बोलाचे ध्रुवची माना. जेथ तो श्रीवल्लभू जेथ भक्त कदंबू, तेथ सुखाणि लाभू मंगळाचा. या बोला न होये तरी व्यासाचा अंकुन वाहे, ऐसे गाजोनी बाहे उभिली तेणे. एवं भारताचा वाका आणुनी श्लोका एका, संजय कुरु नायका दिदला हाती. जैसा नेणो केवढा वन्नी परी गुणाग्री ठेवनी, आणि जे सूर्याची हानी निस्तरावया. तैसे शब्द ब्रह्म अनंत झाले 1.25 लक्ष भारत, भारताचे शते सात सर्वस्व गीता. तयाही साता शतांचा इत्यर्थु हा श्लोक शेषीचा, व्यासशिष्य संजयाचा पूर्णोद्धारू जो. येणे केची श्लोके राहे तेणे असके, अविद्या जाताचे निके जिंतले होय. ऐसे श्लोक शते सात गीतेची पदे अंगे वाहत, पदे म्हणो की परमामृत गीता काशीचे. की आत्मराजाची ये सभे गीते ओढवले हे खांबे, मज श्लोक प्रतिभे ऐसे येत. की गीता हे सप्तशती मंत्र प्रतिपाद्य भगवती, मोह महिषा मुक्ती आनंदली असे. म्हणोनी मने काय वाचा जो सेवकू होईल येचा, तो स्वानंदा साम्राज्याचा चक्रवर्ती करी. की अविद्या ती मिररोखे श्लोक सूर्या ते पैसा जिंके, ऐसे प्रकाशिले गीता मिशे राये श्रीकृष्णे. की श्लोकाक्षर द्राक्षलता मांडव झाली आहे गीता, संसार पथ श्रांता विसवावया. की सभाग्य संती भ्रमरी केले ते श्लोक कल्हारी, श्रीकृष्ण सख्य सरोवरी सासिन्नली हे. की श्लोक नभतियान गमे गीतेचे महिमान, वाखाणी ते बंदीजन उदंड जैसे. की श्लोकाची आवारा सात शते करुणी श्लोक नवत्यान गमे गीतेचे महिमान वाखाणी ते बंदीजन उदंड जैसे. की श्लोकांची आवारा सात शते करुणी सुंदरा सर्वागम गीता पुरा वसो आले. की निजकांतात्मया आवडी गीता मिळावया श्लोक नवती बाया पसरू गाजो. की गीता कमळीचे भृंग की हे गीता सागर तरंग की हरीचे हे तुरुंग गीतारथीचे. की श्लोक सर्व तीर्थ संघातू आला श्री गीते गंग्यातू ते अर्जुन नरसिंहस्तू झाला म्हणून की नोहे हे श्लोक श्रेणी अचिंत्य चिंतामणी की निर्विकल्पा लावणी कल्पतरूंची. ऐसी आशते सात श्लोका परी आगळा एक एका आता कोण वेगळी खावा नावापा. तान्ही आणि पारठी या कामधेनु ते दिठी सुनी जैसी या गोठी किजतीना. दीपा गिल मागिलू सूर्यो धाकुटा वडिलू अमृत सिंधू खोलू उथळू कायसा. श्रीराम श्रीराम श्रीराम.